देवा ग्रुपचे सचिव तानाजी मोरे आपल्यासोबत आहेत. कथोरे साहेब हे पाचव्यांदा आमदार झालेले आहेत, अ, त्यांना मंत्रिपदासाठी ते इच्छुक आहेत, काय सांगाल?
नक्कीच त्यांना गेले पाच वर्षापूर्वी पण त्यांचा मंत्रिपदाचा दावेदार होते आणि यावेळेसही सुद्धा दावेदार आहे, पण नक्कीच त्यांना यावेळेस मंत्रिपद भेटावा, कारण ते मंत्री या नावाला शोभणारे कथोरे साहेब आहेत.
धन्यवाद. आपल्यासोबत अ, शैलेश बिडवे, मनसेचे जिल्हाध्यक्ष भिवंडी. अ, काय सांगाल, आपल्या मुरबाड विधानसभेचे जे आमदार आहेत ते पाचव्यांदा निवडून आलेले आहेत आणि ठाणे जिल्ह्यातून एक आवाज निघतोय का त्यांना मंत्रिपद भेटावा, काय सांगाल?
पाच वर्षाचा प्रशासकावर असलेला दबदबा असा माणूस म्हणजे किसन कथोरे साहेब. आणि मुरबाड विधानसभेमध्ये रस्ता कुठं खड्डा खड्डा दिसत नाही रस्त्यामध्ये, त्यांचा म्हण आव्हान आहे जनतेला का माझ्या कुठल्याही मुरबाड विधानसभेमध्ये खड्डा दाखवा. अशा व्यक्तीला पाच वर्षाचा पाच वेळा आमदार झालेल्या माणसाला अनुभव प्रशासनाचा असल्यामुळे ते जर आपल्या ठाणे जिल्ह्यातले मंत्री झाले किंवा महाराष्ट्राच्या विधानभवनावर मंत्री झाले तर नक्कीच ठाणे जिल्ह्याचा कायापालट होईल. त्यासाठी त्यांना मंत्रिपदासाठी माझ्या मनसे परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
पडग्या गावाचे सरपंच आपल्यासोबत आहेत. अ, दादा, मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे हे पाचव्यांदा आमदार झालेले आहेत आणि ठाणे जिल्ह्यामधून एक आवाज घुमतोय की त्यांना मंत्रिपद भेटण्यात यावे, काय सांगाल?
मी Padgha ग्रामपंचायत सरपंच या वतीनं बोलतोय की किसन कथोरे यांचा प्रशासनावर दांडगा अभ्यास आहे आणि ते पाचव्यांदा आमदार झाले आहेत, त्यांना मंत्रिपद मिळालं पाहिजे.
धन्यवाद.
विजय गोपीनाथ पाटील, माजी सरपंच पिसे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख ठाणे ग्रामीण. मुरबाड विधानसभेमध्ये पाचव्यांदा आमदार झालेले किसन कथोरे साहेब यांना त्यांची कामं बघता मंत्रिपद मिळावं ही विनंती.
आपल्यासोबत अ, भगवान सांबरे आहेत. अ, दादा, काय सांगाल, अ, मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे हे पाचव्यांदा आमदार झालेले आहेत ना, ठाणे जिल्ह्यातून एक आवाज निघतोय की किसन कथोरे साहेबांना मंत्रिपद भेटण्यात यावे, यासाठी तुमचे दोन शब्द काय असणार?
सर्वप्रथम मी कथोरे साहेबांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्यासोबतच मुरबाड विधानसभेतील सर्व मतदार बंधू भगिनींचं अभिनंदन करतो, ते एवढ्यासाठीच की त्यांनी पाचव्यांदा किसन कथोरे साहेबांवर विश्वास ठेवून निवडून दिलेला आहे. आणि खरोखरच ते पाचव्यांदा जर निवडून देत असतील तर त्या पाठीमागे त्या माणसाची किती मेहनत असेल, समाजाप्रती किती प्रेम असेल. खरं तर कथोरे साहेबांचा इतिहास बघितला तर अगदी ग्रामपंचायतपासून तर जिल्हा परिषदपासून तर आमदारापर्यंतचा त्यांचा प्रवास एकदम लोकांच्या मध्ये जाऊन विकास काम करण्याचा असल्यामुळे त्यांना इथपर्यंत जाता आला. आणि आज ते जर पाचव्यांदा निवडून येतात तर खरोखरच या महाराष्ट्र सरकारच्या सत्ताधारी लोकांनी खरोखरच त्यांना न्याय देऊन तिथल्या जनतेने त्यांना त्यांच्यावर जो विश्वास ठेवलेला आहे तो मंत्रिपद देऊन सार्थक करावा असं मला वाटते.
धन्यवाद. सोबत मनोहर ठाकरे आहेत, विधानसभेचे संघटक शिवसेनेचे. भाऊ, काय सांगाल, कथोरे साहेब पाचव्यांदा आमदार झालेले आहेत आणि मोरे साहेब हॅट्रिक मारलेले आहे, तर मंत्रिपदाचे दावेदार आहेत ते, काय बोलाल?
आपल्याकडे ह्या महायुतीच्या सरकारने खूप चांगलं काम केल्यामुळे या महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आलेली आहे आणि आपले लाडके आमदार शांतारामजी मोरे सुद्धा प्रचंड बहुमताने निवडून आले आणि सर्वांचेच आवडते आणि लाडके विकासाचे वारे कथोरे साहेब सुद्धा प्रचंड मताने विजय झालेले आहेत आणि मोरे साहेब सुद्धा हे खूप चांगले मताने निवडून आले, जनतेने कौल दिला आणि कथोरे साहेबांना कौल दिला. तर ह्या कौलातून असं निष्पन्न होतंय की कथोरे साहेबांना पाचव्यांदा निवडून आलेले आहेत, तर जनतेचा प्रचंड विश्वास संपादन त्यांनी केलेला आहे आणि खूप प्रचंड काम निव्वळ कथोरे साहेबांनी त्यांच्या विधानसभा क्षेत्र नव्हे तर पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, तर त्यांना नक्कीच मंत्रिपद मिळालं पाहिजे. त्याचबरोबर विजयाची हॅट्रिक केलेले मोरे साहेब यांनी सुद्धा प्रचंड काम केलेलं आहे आणि अनेक हजारो कोटीचा निधी या मतदारसंघात आणलेला आहे. तर त्यांना सुद्धा शिवसेनेमधून त्यांच्या वाट्यातून आणि त्यांना मंत्रिपद मिळावं अशी आमची या ठाणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की दोन्ही कॅपेबल व्यक्तिमत्व आहेत, एकांना भाजपामधून एकांना शिवसेनेमधून, दोघांना मंत्रिपद मिळावे आणि या ठाणे जिल्ह्याचा विकासाकडे घोडदौड जोरात होईल याच्यात शंकाच नाही.
धन्यवाद.